नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, माझ्या यूट्यूब जर्नीबद्दल जर काही बोलायचं म्हटलं तर दोन हजार सतरा साली मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. म्हणजे त्यावेळेला काही असं इंटेन्शन नव्हतं विशेष असं काही आणि काही विशेष पर्पज पण नव्हता. आणि दोन हजार सतराच्या समथिंग जवळपास मी कराओके सिंगिंग करायला शिकलो. म्हणजे ॲक्च्युअल मला गाण्याचा छंद होता, आवड होती, परंतु प्रॉपर वे मला तोपर्यंत माहिती नव्हता आणि आमच्या काही मित्रांकडनं मला त्याबद्दल माहिती मिळाली आणि ट्रॅकवर कराओके सिंगिंग कसं करायचं याविषयी मी थोडं थोडं शिकलो आणि ते टेक्निकल ज्ञान घेत घेत मग मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि ते व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करावे अशी एक इच्छा मनात निर्माण झाली. आणि सुरुवातीला जो पहिला व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, तर दोन मोबाईलचा मी वापर केलेला होता. एक प्रतीकचा मोबाईल होता आणि एक माझा मोबाईल होता. माझ्या मोबाईलवर मी शूट केलं व्हिडिओ आणि प्रतीकच्या मोबाईलवर कराओके ट्रॅक प्ले होत होता आणि त्या ट्रॅकसोबत मी गाणे गायला आणि तो व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केला. माझा यूट्यूबचा पहिला तो व्हिडिओ होता, होश वालो को खबर क्या. हा व्हिडिओ मी त्यावेळेला अपलोड केला आणि एक सहज एक छंद म्हणून तो व्हिडिओ अपलोड केलेला होता. आणि मग नंतर मला कराओकेमधल्या बऱ्याच गोष्टी माहिती झाल्या, टेक्निकल नॉलेज मिळत गेलं माझ्या मित्रांकडनं. मग मिक्सर घेतलं, साऊंड मिक्सर घेतलं, माईक घेतला, पूर्ण सेटअप पूर्ण केला आणि गाण्याचा छंद मी आता पुढे जोपासत होतो. आणि असेच अधूनमधून दोन महिन्यात, दीड महिन्यात, तीन महिन्यात एखादा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करायचो. त्यावेळेला काही फ्रिक्वेन्सी एवढी नियमित नव्हती आणि इंटेन्शन पण काही नव्हतं की आपल्या मेमरीज त्या ठिकाणी असल्या पाहिजेत, आपला छंद जोपासला गेला पाहिजे, हा एवढाच इंटेंट त्यावेळेला होता. आणि हळूहळू असं करता करता मग सबस्क्रायबर वाढत गेले, दोन झाले, पाच झाले, दहा झाले, पंधरा झाले, असाच काळ लोटत जात होता. आणि हार्डली मी दहा बारा व्हिडिओ किंवा वीस व्हिडिओ अपलोड केले असतील आणि त्यानंतर काहीतरी कोरोनाचा कालावधी सुरू झाला आणि कोरोना काळात मग मी जास्त व्हिडिओ अपलोड केले, कारण त्यावेळेला घरीच होते सर्वजण. पण त्या दरम्यान माझं एक असं लक्षात आलं की मी जे व्हिडिओ अपलोड करतोय ते लोक एवढं त्याला व्ह्यूज मिळत नव्हते. म्हणजे शंभर दीडशे व्ह्यूजवर तो व्हिडिओ त्या ठिकाणी थांबायचा. आणि त्या व्हिडिओपासून मला असं लक्षात आलं की त्याच्यावर माझं कॉपीराईट क्लेम येत होता, कारण मी दुसऱ्याचं म्युझिक वापरत होतो आणि तो कॉपीराईट क्लेम त्या ठिकाणी येत होता. मग हळूहळू असं करता करता मग एक दिवस असा आला की मी जेव्हा चेक केले माझ्या यूट्यूब चॅनलवर दोन हजार वीस एकवीसच्या एकवीसच्या दरम्यानची काहीतरी गोष्ट असेल, एकवीस किंवा बावीस, तर पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले होते. आणि एक तो माइलस्टोन मला वाटला की चला आज आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि एक वेगळा आनंद त्या ठिकाणी झाला. आणि नंतर मला असं लक्षात यायला लागलं की आपण ट्रॅव्हल करतो, एवढा फिरतो, आपला छंद जोपासतो फिरण्याचा, मग आपण ट्रॅव्हल लॉग बनवायला काय हरकत आहे, असा माझ्या मनात विचार आला. आणि मी बऱ्याच त्याच्या आधी खूप ठिकाणी फिरून आलो होतो, पण त्यावेळेला मी हे व्हिडिओज बनवलेले नव्हते. मला खूप त्यावेळचा त्या गोष्टीचा पश्चाताप राहून गेला की आपण ते देखील व्हिडिओ शूट केले असते तर आज आपल्याला ते अपलोड करता आले असते. आणि मग नंतर मी दोन हजार एकवीसच्या एंडिंगला किंवा बावीस मिडलला असं काहीतरी काळ असेल की जेव्हा मी या ठिकाणी मग अदर व्हिडिओज अपलोड करायला लागलो की जे माझं स्वतःचं कंटेंट आहे. जसं काही गाण्यांमध्ये म्युझिक दुसऱ्याचं असायचं, म्हणून मी माझे स्वतःचं कंटेंट असलेले व्हिडिओज अपलोड करायला लागलो. ट्रॅव्हल लॉग मी बनवले, ज्या ज्या ठिकाणी फिरायला गेलो त्या ठिकाणी मी शूट केलं आणि ते यूट्यूबला अपलोड केलं. त्यानंतर काही मी वस्तू मागवल्या, मग माझे यूट्यूब चॅनल असतील त्यासाठी गिम्बल मागवला मागवला त्यानंतर कॅमेरा गोप्रोचा मी मागवला, माईक मागवले, वायरलेस माईक मागवला. या सगळ्या गोष्टींचा मी अनबॉक्सिंगचा व्हिडिओ देखील त्या ठिकाणी यूट्यूबला अपलोड केला. त्यानंतर काही एज्युकेशनल व्हिडिओज मी बनवले दहावीच्या ग्रामर संदर्भात आणि असाच जर्नी पुढे सुरू होता. पण त्याच्यात इंटेंट एकच होतं माझं की आपल्या छंद आहे, आपली आवड आहे, ती जोपासायची आणि लोकांपर्यंत पोचायचं. फक्त हा एवढा उद्देश ठेवून मी व्हिडिओज अपलोड करत होतो. आणि माझे काही मित्र पण होते. नंतर यूट्यूबमध्ये जसं मी खोलात गेलो तर मला असं कळायला लागलं की यूट्यूबच्या काही पॉलिसीज आहेत, youtubemonetaization होतं, यूट्यूबवर प्रोग्राम पार्टनर आपल्याला होता येतं, त्यासाठी हजार सबस्क्रायबरची आवश्यकता असते आणि एक करंट इयरमध्ये म्हणजे फॉलोईंग इयरमध्ये four thou thousand hours watch time त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि जेव्हा माझं लक्षात आलं की आपले पाचशे सबस्क्रायबर झाले, हजार सबस्क्रायबर करना हे अपने बस की बात नहीं है, दिल्ली बहुत दूर है. मैंने सोचा नहीं था कि मेरे कभी हज़ार सब्सक्राइबर होंगे और उससे आगे की बात तो बहुत खतरनाक है कि वन ईयर में four thousand hours watch time complete करवाना तो इम्पॉसिबल है. तो इस वजह से मैंने वो रास्ता अपनाया ही नहीं कि चलो भाई जस्ट अपलोड our videos. तो मैं वीडियोज अपलोड करते गया. जैसे जैसे दो दो हज़ार बाईस एंडिंग एंडिंग तक मैं आया तो मुझे एहसास होने लगा कि मेरे जो सब्सक्राइबर थे समथिंग एट हंड्रेड के अब वो आ चुके थे. तो मैंने सोचा यार अपन तो हज़ार सब्सक्राइबर के नज़दीक है, I can do it. So I decided to post more videos on YouTube, my original content. I decided to increase the frequency to uploading the videos. मैंने सोचा कि चलो अभी वीडियोज ज़्यादा से ज़्यादा अपलोड करते हैं और इस तरह मैंने वीडियोज़ की तरफ ज़्यादा ध्यान दिया, वीडियोज़ अपलोड करना शुरू किया. और जैसे जैसे टाइम आगे गया तो लगभग दो हज़ार तेईस आते आते आ, मेरा वॉच टाइम भी बढ़ने लगा. यानी कि इसके पहले तो कभी मैंने वॉच टाइम चेक ही नहीं किया था. जब जैसे जैसे सब्सक्राइबर बढ़ने लगे तो मैंने वॉच टाइम भी देखा कि यार अपन तो सब्सक्राइबर बढ़ रहे हैं, लेकिन वॉच टाइम कहाँ तक है. तो middle of the two thousand twenty two में समथिंग टू थाउजेंड फाइव हंड्रेड के लगभग मेरे वॉच आवर हो गए थे. तो मैंने सोचा यार पंद्रह सौ तास अभी अपने को लगने वाले हैं और सब्सक्राइबर ही दो एक सौ बाकी थे. तो जैसे जैसे mid of the two thousand twenty two आया, ट्वेंटी थ्री आया, तो उस वक्त मैंने नौ सौ सब्सक्राइबर का टप्पा क्रॉस कर दिया.
And now I realize I can do it. I will complete one thousand subscriber. So I decided to work hard. तो मैंने ज़्यादा मेहनत की, वीडियोज बनाए और दो हज़ार तेईस में, वो जुलाई का महीना था अभी इस साल का, जो लगभग पच्चीस जुलाई के दिन ही मेरे वन थाउजेंड सब्सक्राइबर कंप्लीट हुए और एक बहुत खुशी मुझे हुई कि मेरे जैसे एक छोटे यूट्यूबर के लिए वन थाउजेंड सब्सक्राइबर होना एक बहुत बड़ी बात है, जो मैंने कभी सोचा भी नहीं था कि मेरे वन थाउजेंड सब्सक्राइबर होंगे, आप लोग मेरे वीडियो जितने पसंद करेंगे, मुझे प्यार देंगे और ये कारवां चलता गया. आप लोगों के सपोर्ट से, आप लोगों का प्यार था, आप लोगों की दुआ थी, मेरा कारवां आगे बढ़ता गया. और अब मेरे वन थाउजेंड सब्सक्राइबर जुलाई महीने में कंप्लीट होने के बाद उस टाइम जब मैंने वॉच टाइम चेक किया तो वो लगभग तीन हजार दो सौ तीन सौ के लगभग आ चुका था. तो मैंने सोचा यार अभी कर सकता हूँ मैं, मी करू शकतो असं मला वाटायला लागलं. आणि चार हजार तास करायचेच आता ठरवलं की आपण जर पहिला क्रायटेरिया पूर्ण केलेला आहे, हजार सबस्क्रायबर आपले झाले तर मग मागे का हटायचं, तो पीछे क्यों आना, चलो और मेहनत करते हैं और दिल लगाते हैं. और इस तरह मैंने डिसाइड किया कि कुछ भी हो जाए दो महीने के अंदर अपने फोर थाउजेंड वॉच आवर्स कंप्लीट करवाने हैं. और इस तरह मैं पूरी ईमानदारी से मेरा ओरिजिनल कंटेंट यूट्यूब पे अपलोड करता गया, ट्रैवल किए, उनके व्लॉग बनाए, जो भी एक्सपीरियंस मैंने लिए वो सब शेयर किए. और अक्टूबर स्टार्ट होने के लगभग मेरे सिर्फ two thou two hundred watch time hours मुझे लगने वाले थे फोर थाउजेंड के लिए. और जैसे ही मिड ऑफ the October आया तो लगभग फोर्टीन या फिफ्टीन अक्टूबर को मेरे सब्सक्राइबर के साथ साथ वॉच टाइम का भी क्राइटेरिया पूरा हो गया. चार हजार आवर्स मेरे वॉच टाइम कंप्लीट हो गए और उस दिन मैं बहुत खुश था. कारण माझ्यासारख्या एका छोट्या युट्यूबरचं हे स्वप्न होतं की माझं देखील चॅनल मॉनिटाईज व्हावं आणि ते मला अशक्य वाटत होतं, पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि सहकार्याने ते झालं. आणि ऑक्टोबर महिन्याच्या मध्यात माझं चॅनल मॉनिटायझेशनच्या क्रायटेरिया पूर्ण केला. एक हजार वॉच सबस्क्रायबर माझे पूर्ण झाले, चार हजार तास वॉच टाईम पूर्ण झाला. आता होती पुढची स्टेप की माझं चॅनल तर आता त्याचे जे क्रायटेरियाज होते ते त्याने फुलफिल केले, आता त्याला रिव्ह्यूमध्ये यूट्यूबकडे पाठवायचं आहे. आणि मग मला वाटतं सोळा किंवा सतरा ऑक्टोबर असेल, रात्री दहा वाजता मी माझं चॅनल रिव्ह्यूसाठी यूट्यूबकडे पाठवलं. सगळ्या प्रोसेस कंप्लीट केल्या आणि चॅनल रिव्ह्यूसाठी झालं. आणि हार्डली दुसऱ्या दिवशी सकाळी मी पाहिलं की दहा अकरा वाजेपर्यंत जेव्हा मी माझा यूट्यूबचा डॅशबोर्ड ओपन केला तर मित्रांनो मला खूप आनंद झाला की यूट्यूबकडनं मला एक कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आलेला होता आणि यूट्यूब डॅशबोर्डवर पण लिहिलं होतं you are now a YouTube partner, YouTube program partner. आणि अशा पद्धतीने माझं चॅनल मॉनिटाईज झालं. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे सहकार्यामुळे झालेलं आहे, आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे झालेलं आहे, आपल्या सगळ्यांनी जो सपोर्ट मला केलेला आहे, आपल्याला माझे व्हिडिओज आवडले आणि आपण माझं चॅनल मॉनिटाईज करून दिलं. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने माझा हा एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला. प्रत्येक युट्यूबरचं एक स्वप्न असतं की त्याचं चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, त्यातून रेव्हेन्यू मिळो न मिळो हा भाग वेगळा, पण आपण एक यूट्यूब पार्टनर प्रोग्रामवर आहोत ही फिलिंग खूप वेगळी असते. आणि मित्रांनो आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने ऑक्टोबर महिन्यात माझं चॅनल मॉनिटाईज झालं, चार हजार तास माझे कंप्लीट झाले आणि मग मी ऑफिशियली यूट्यूब प्रोग्राम पार्टनर झालो आणि त्यानंतर मग हळूहळू रेव्हेन्यू, आता रेव्हेन्यू ही फार भयंकर गोष्ट आहे. लोकांना असं वाटतं की यूट्यूबकडून फार पैसा येतो. मित्रांनो, मी आपल्याला आधीच सांगितलं की माझा इंटेन्शन हे यूट्यूबकडनं रेव्हेन्यू मिळवणं हा नव्हतंच. मी छंद म्हणून माझ्या सगळ्या या व्हिडिओजला यूट्यूबवर अपलोड करत होतो. त्यामागे माझा स्वार्थ होता की मी ज्या ज्या ठिकाणी ट्रॅव्हल्स केलेलं आहे, फिरायला गेलेलो आहे, त्या सगळ्या आठवणी माझ्या यूट्यूबवर असतील आणि मला कधी पण चिरकाळ त्या पाहता येतील, हा माझा त्याच्यात स्वार्थी हेतू होता. आणि त्या दृष्टीने मी फक्त प्रामाणिकपणे व्हिडिओज अपलोड करत गेलो. कारवा बढ़ता गया और आप लोगों का सपोर्ट देखिए दोस्तों कि आप लोगों ने मेरा चॅनल मॉनिटाइज करवा दिया. माझा एक व्हिडिओ होता तोरणमाळचा. मी गिम्बल मागवलं होतं ओहेमचं, स्पेशली व्लॉग बनवण्यासाठी, मोबाईल गिम्बल. आणि त्या गिम्बलने मी आणि प्रतीक जाऊन सहज एका संडेला गेलो तोरणमाळला आणि एक व्हिडिओ बनवला, झकास फिरवलं फिरलो आणि यूट्यूबला अपलोड केला. आणि मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्या व्हिडिओला आपल्या सगळ्यांनी एवढा पसंत केलं, एवढं त्याला सपोर्ट केला की तो व्हिडिओ माझा सिक्स्टी थाउजंड व्ह्यूज त्याला आले जवळपास. अशा पद्धतीने अठ्ठावन्न ते साठ हजारच्या दरम्यान व्ह्यूज असलेला तो माझा यूट्यूबचा सगळ्यात फेमस व्हिडिओ आहे आणि त्या एकाच व्हिडिओने आपण माझं चॅनल मॉनिटाईज करून दिलं. म्हणून यूट्यूबवर जे लोक काम करतात त्यांना मी एवढंच सांगेल की मित्रांनो, प्रामाणिकपणे काम करा, एक दिवस निश्चित तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. आजच्या दिवशी मी सगळ्यांना हेच सांगेल मित्रांनो की आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने, आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझं चॅनल दोन हजार तेवीसमध्ये मॉनिटाईज झालं. माझ्यासाठी हे वर्ष तुम्ही सगळ्यांनी फार संस्मरणीय करून ठेवलं आहे. I will never forget this year. Because of you my channel has been monetize. You love so much watch my videos friends. मैं आशा करता हूँ कि आप लोग फ्यूचर में भी मेरे वीडियोस इसी तरह देखेंगे और मेरे चैनल को लाइक करेंगे. दोस्तों, बस आज के दिन इतना ही कहता चाहूँ चाहता हूँ. आने वाले नए साल की ढेर सारी खुशियाँ आपको मिले. आप सभी को मेरी तरफ से, मेरे यूट्यूब फैमिली के लिए और मेरे youtubechannel की तरफ से आप सभी लोगों को wish you a very happy new year. और इसी तरह आप लोग मेरा वीडियो, मेरे चैनल को प्यार देते रहे. तो तब तक मित्रांनो, ट्रॅव्हल विथ मी. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.